डोळ्यापुढे उभी ती रमाही राहू द्या, अन तुमच्यामध्ये सावित्री रमाही पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. वादळे झेलाया जीवनात संकटाची गरज आज आहे, कसलेल्या मनगटाची. वादळे वादळे झेलाया जीवनात संकटाची गरज आज आहे, कसलेल्या मनगटाची. लढा द्यावा लागेल आज ना उद्या, लढा द्यावा लागेल आज ना उद्या. अन तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. हे झालं या दोन्ही माऊल्यांसाठी पुष्प आणि त्यानंतर या समाजासाठी पुष्प. चळवळीची आपुल्या रे करुणी निराशा, महापुरुषांच्या विचाराचा आज केला रे तमाशा. वैऱ्याला दोष देऊन फायदा रे नाही, दोषी आहोत आपण आपुल्या विनाशा. फक्त केटली गरम, फक्त केटली गरम, मात्र चाय थंडी आहे. मग सांग समाजा तुझं अस्तित्व काय आहे, मग सांग समाजा तुझं अस्तित्व काय आहे. बाप पितो देशी अन मुलगा हा विदेशी, बाप पितो देशी अन मुलगा हा विदेशी. अरे मोठ्या मोठ्या गोष्टी करती दादा चाय टपरी पाशी, अन मोठ्या मोठ्या गोष्टी करती चाय टपरी पाशी. घरी पुस्तके नाही. आहेत का पुस्तके आमच्या घरोघरी? खरोखरच आमच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आहे का? भारतीय संविधान आहे का आमच्या घरी? आहे का? नाही. घरी पुस्तके नाही, पण वायफाय आहे. आहे ना सगळ्यांकडे मोबाईल? मोठमोठाले मोबाईल आहे, आयफोन आहे, वन प्लस आहे. घरी पुस्तके नाही, पण वायफाय आहे. अन सांग समाजा तुझं अस्तित्व काय आहे, मग सांग समाजा तुझं अस्तित्व काय आहे, मग सांग समाजा तुझं अस्तित्व काय आहे. या ठिकाणी आज हा उद्घाटनीय कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केला आहे. मुलांना हेच सांगायचं आहे की तुम्ही या वाचनालयाचा भरपूर असं लाभ घ्या. खरं तर पुस्तक वाचल्यामुळे आपलं मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कधीच कुणासमोर नतमस्तक होत नाही, नतमस्तक होत नाही. आणि शेवटचं सांगणं हेच आहे की आपल्या जीवनामध्ये अशा दोन गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये बदल होतो, आपला संपूर्ण जीवन कायापालट होऊन जाते. तर ते पहिलं म्हणजे आपल्या जीवनात भेटणारी व्यक्ती मग ते आपले शिक्षक असोत की संपूर्ण हा मित्र परिवार असो, समाज असो, त्या भेटलेल्या व्यक्तीमुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण बदल घडवू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण वाचलेली पुस्तकं.
झाले का पूर्ण? हे पूर्ण झाले?
आपण जी पुस्तक वाचू, जशी संगत राहील.
राहिले.